महापरिनिर्वाण दिन झाल्यानंतर सरकार स्थापन करावे अशी मागणी रिपाई आंबेडकर पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे देण्यात आली. निवेदनात म्हटले आहे, पाच रोजी नवीन सरकारचा शपथविधी होणार आहे, त्याऐवजी महापरिनिर्वाण दिनानंतर नवीन सरकार स्थापन करावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन सहा डिसेंबर रोजी आहे आणि तो दिवस सर्व बौद्ध व आंबेडकरी चळवळीतील अनुयायी हा अत्यंत दुःखाचा दिवस म्हणून पाळतो. त्या दिवशी किंवा त्याच्या एक दिवस अगोदर आपण मंत्रिमंडळात स्थापन करून जल्लोष साजरा करू नये अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए चे nashik जिल्हा अध्यक्ष अतुल शिंदे यांच्या नेतृत्वात संपूर्ण nashik जिल्ह्यामध्ये निवेदन देण्यात आले. nashik जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आले. त्यामध्ये nashik जिल्हा प्रभारी अशोक गायकवाड, nashik महानगर प्रमुख श्रीकांत काळे, nashik जिल्हा पूर्व विधानसभा अध्यक्ष अमित सपकाळ, nashik पश्चिम विधानसभा अध्यक्ष रतिलाल माळी, उपशहराध्यक्ष धर्मेंद्र शर्मा, नवीन nashik शहर महासचिव एकनाथ सोनवणे, युवा नेते दिनेश गायकवाड, मनोज आसान, सागर काळे, जगदीश चोंबळे व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.